नमस्कार, आपल्या सर्वांचं पुनश्च आमच्या the solution Guruji या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्या स्क्रीनवर काहीतरी दिसत आहेत आणि त्या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आपण विविध प्रकारच्या विषयांवरती हात घालत असतो आणि खास करून मार्गदर्शन करत असतो. विविध प्रकारच्या करिअर संदर्भात असू द्या, मोटिवेशनल असू द्या आणि खास करून शालेय असू द्या. परंतु आजचा हा विषय जरा वेगळा आहे. आजच्या विषयाअंतर्गत भारतीय तरुणांचं भविष्य कोठे चाललं आहे आणि भारतीय तरुणांची मानसिकता काय आहे आणि प्रगतीच्या काळात खरंच आमचं आमच्या मुलांकडे लक्ष आहे का? प्रत्येक पालकाचं एक स्वप्न असतं, माझा मुलगा माझी मुलगी त्यांना खूप काहीतरी करावं, त्याच्या जीवनामध्ये सेटल व्हावं आणि एक सुसंस्कृत असं वेल कल्चर जीवन त्यांना जगावं अशी अपेक्षा असते. परंतु right now when you talking about the four G era, आजच्या या फोर जी इरामध्ये, फोर जी युगामध्ये विचार केला तर कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपण एक मिनिटात क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे विविध प्रकारचे <clears throat> interface open होत असतात आणि त्यामध्ये पहिल्यांदा आपल्यासमोर येत असतात rummy circle dot com, आओ rummy Khelo, A to Z rummy, all type of platform, सर्व प्रकारचे प्लॅटफॉर्म आपल्यासमोर दिसत असतात. मग तेव्हा एक विचार केला तर एका रात्रीत मोठ मोठं स्वप्न होण्याचं जे तरुणांचं स्वप्न आहेत, एका रात्रीत मोठं करोडपती पैशावालं आणि खास करून ग्राउंड लेवलला विचार केला तर आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण होत आहेत ना, काम न करण्याची जी मानसिकता आजच्या तरुणाची झाली ती खूप वाईट झाली आहेत आणि याला जबाबदार हा सोशल मीडिया व प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून दिलेल्या या विविध प्रकारच्या जुगार, गावाकडच्या भाषेत बोलतो जुगार अड्डे होय. होय, खरंच जुगार अड्डे होय, याचा विचार कोणीच केला नाही. आमच्या लहानपणी ब्याण्णव त्र्याण्णवची गोष्ट मला आठवते, जेव्हा गावाकडे कोणी जुगार खेळत असेल तर पूर्ण गाव त्याला बदनाम किंवा खा वाईट बोलत असे, तो जुगारी आहे. आणि विचार केला तर गावाकडे जेव्हा पोलीस गाडी आली, पोलिसांची व्हॅन आली आणि खास करून त्या जुगार अड्ड्यावरती जेव्हा पोलिसांनी रेड टाकली तर तेव्हा एकच बोललं जायचं, त्याला पकडलंय, जुगारात पकडलंय. आणि त्याच्या पूर्ण गावामध्ये, आपण गावाकडची भाषा बोललो तर त्याची पूर्ण इज्जत जायची किंवा खास करून त्याला पूर्ण गावातून वाळीत टाकलं जायचं आणि तो घाबरला जायचा. परंतु आज विचार केला तर <clears throat> शासनाने <clears throat> आणि खास करून कॉर्पोरेट सेक्टरने सामान्य तरुणांचं आयुष्य पूर्ण बरबाद करून टाकलं आहे, ज्यामध्ये सामान्य तरुण विविध प्रकारच्या ह्या rummy सर्कलसारखे विविध प्रकारचे म्हणता ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये जुगार खेळतो आहे आणि शासनानं त्याला एकदम ऑनलाईन सर्टिफिकेशन देऊन टाकलं आहेत, कोणी आणि कोणी जुगार खेळा आणि आपलं आयुष्य बरबाद करा.
याचे भारतात असे हजारो उदाहरणं आहेत. आज मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी एक माझा मित्र होता, म्हणजे ओळखीचा मित्र होता, फक्त असं तोंड ओळख होती आणि त्याचं सुंदर असं हॉटेल होतं, सर्व काही त्याचं व्यवस्थित काम चालत असे. आणि ते काम चालत असताना अचानक कळालं का तो सुद्धा अशाच एक प्रकारच्या प्लॅटफॉर्मवरती, रमी सर्कल वगैरे किंवा अशा प्लॅटफॉर्मवरती जुगार खेळत होता. जुगार खेळत असताना त्याच्याबरोबरसुद्धा अशाच प्रकारची घटना घडली. ती म्हणजे ती जुगार खेळत असताना तो त्या जुगारीमध्ये, त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये ऐंशी लाख रुपये हरला आणि त्याने त्याचं सुंदर असं हॉटेल चालणारं एक दिवस त्यानं सुसाईड केलं. याला जबाबदार कोण? जेव्हा जेव्हा आपण विविध प्रकारच्या गुगलसारख्या सर्च इंजिनवरती आपण अशा प्रकारची माहिती टाकतो की किती लोकांनी सुसाईड केलं, रमी सर्कल असू द्या किंवा काय असू द्या. टाइम्स ऑफ इंडियाचा हा एक बातमी आहे, सात मे दोन हजार तेवीसची दाखवतोय. A twenty three year old youth committed suicide after losing three point fifty lakh in online rummy. The deceased Gaurav Pawar on Pawan Nagar in Chhatrapati Padav. Chhatrapati Sambhajinagar from Maharashtra Aurangabad. Youth losses three point lakh on online game, commit suicide in Maharashtra. तेवीस वर्षाचा हा तरुण आहे छत्रपती संभाजीनगरमधला. त्याने सात मे दोन हजार तेवीसची बातमी आहेत. साडेतीन लाख रुपये रमी सर्कलमध्ये हरल्यामुळं, ऑनलाईन रमीवरती हरल्यामुळे, ऑनलाईन रमी यावरती हरल्यामुळे त्यानं सुसाईड केलं. याला जबाबदार कोण? आणि सुसाईड केल्यानंतर the youth, त्या बातमीमध्ये लिहिलं होतं, he said the youth was addicted to online rummy. Initially he lost three lakh. This was followed by him losing another fifty thousand. He was upset over frequently losing money and running into a debt cycle. Probe revealed that the youth was under extreme stress after losing huge rummy amount of money in online rummy. <clears throat> तर बघा, हे एक उदाहरण आहे आपल्यासमोर. माझा तो मित्र आहे, त्याला एक मुलगा एक मुलगी होती आणि त्या मुला मित्राने आत्महत्या केली, त्या व्यक्तीने आत्महत्या केली. त्याचं हॉटेल सुंदर अशा प्रकारे चालायचं, परंतु एका रात्रीत मोठं सो होण्याचं स्वप्न, एका रात्रीमध्ये खास करून खूप पैसा मिळण्याचं स्वप्न आहे. टाइम्स ऑफ इंडियाची ही बातमी आहे सात मे दोन हजार तेवीसची. अशा प्रकारच्या हजारो बातम्या आपल्यासमोर उपलब्ध आहेत, ज्यामध्ये man commit suicides in Maharashtra after losing. बघा, तीच बातमी परत आली होती. Satara crime, technique kill self due to loss in rummy circle. ही दुसरी बातमी आहेत.
Techi kills self due to loss in rummy, private money lenders under scanner after two farmer suicide. दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहेत आणि या शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली? खास करून अठ्ठावीस years old electronics engineer Tarun Suyog Machhindra Shirke from Bhatki Man Satara tragically took his own life due to frustration from losses in online rummy. बघा, A police, a police official informed on Friday while working on the light fitting of a newly constructed bungalow near Marimata High School in Mhaswad, Shirke ended his life. म्हणजे अशा प्रकारच्या विविध प्रकारचे रमी सर्कलसारखे किंवा म्हणताना ऑनलाईन रमी असेल, कोणतं पण प्लॅटफॉर्म असेल, मी एका स्पेशल अशा प्लॅटफॉर्मचं नाव घेत नाही, परंतु ऑनलाईन रमी, ऑनलाईन जुगार वे म्हणताना कॉर्पोरेट सेक्टरमध्ये उपलब्ध झाला आणि खास करून यामध्ये सामान्य आणि मिडल क्लासपेक्षा एक ग्राउंड लेवलचा एकदम जो डेली वेजेस डेली काम करणारा व्यक्ती आहेत तो त्यातून भरडून जातोय. कारण का यावरती असलेल्या जाहिराती, यातला मेन ॲडिक्शनच्यापेक्षा ॲडिक्शन होण्यापेक्षा सगळ्यात जास्त मेन जाहिराती ज्या आहेत त्या जाहिराती बघा कशा प्रकारच्या आहेत. पुण्याची एक बातमी आपल्यासमोर दिसते स्क्रीनवरती, ऑनलाईन रमीच्या व्यसनातून खास करून पैसे हरल्याने युवकाची आत्महत्या. झाडाला लटकलेल्या अवस्थेत या युवकाचा मृतदेह आढळलेला आहे. राजगुरुनगरची बातमी. ऑन मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळण्याच्या व्यसन लागल्याने आणि त्यातून मोठी रक्कम हरल्याने कर्जबाजारी झालेल्या युवकाने नैराश्यातून आत्महत्या केली. मुलाचं नाव आहे शेखर रमेश सुकरे, वय बावीस आहे, ब्राह्मण आणि राजगुरुनगर आहेत. ह्या मुलांना सुद्धा आत्महत्या केली. ही बातमी ऑगस्ट सतरा दोन हजार बावीसची. अशा हजारो बातम्या तुम्हाला या तुम्ही ऑनलाईन पत्रका किंवा ऑनलाईन म्हणताना पेपरवरती बघू शकता किंवा खास करून सर्च इंजिनवरती बघू शकता. मला सांगायचं एकच आहे की अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिली, यावरती शासनाचा कसल्या प्रकारचा म्हणताना अंकुश नाही. आणि खास करून ही मुलं एक रात्रीत एका मिनिटात म्हणताना मोठं होण्याचं स्वप्न बघतात. आज विचार केला तर मार्केटमध्ये पाचशे रुपयाची पॅन्ट, पाचशे रुपयाचा शर्ट आणि एक हजार रुपयाच्या संपूर्ण गोष्टी त्याच्या चैनीच्या मिळून जातात. एक मोबाईल असतो, मोबाईल पाच सात हजार, दहा हजाराचा, वीस हजाराचा भेटतोय. कुणाकडून तरी उसने पैसे घेतले जातात तात्पुरते आणि ते हजार रुपये टाकले तर हजार रुपये भेटतात. आणि कसल्या प्रकारची कामाची किंवा क्रयशक्ती मुलांची संपून गेलेली आहेत. आणि हाच आजचा हा व्हिडिओ समाजाच्या त्या वर्तनावरती आपल्याला प्रकाश टाकायचा, तो म्हणजे कशा प्रकारे आपण विचार करतोय की आपण फक्त रमी सर्कल किंवा म्हणतात विविध प्रकारचे ऑनलाईन रमीज आहेत जेवढे संपूर्ण आहेत या रमीच्या नादी लागून विविध प्रकारचे खेळ खेळतोय, तर हे खेळ फक्त तुमच्या जीवनाशी खेळतायत. त्यामुळे तुमच्या जीवनातील विविध प्रकारच्या घटना घडून खास करून तुमच्या कुटुंबाला तुमच्यामुळे त्रास होतोय. त्रासच होत नाही, परंतु आर्थिक भाजा भा भार विचार केला तर आर्थिक कर्जामुळे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते, याचा विचार करणं केणं गरजेचं आहे. परंतु या मागची जी व्यवस्था आहेत, कॉर्पोरेट सेक्टर आहेत, आता विचार करा गावाकडे ज्यावेळेस जुगार चालायचा, जुगार अड्डे चालायचे, त्यावेळेस सामान्य त्याच गावातला एखादा जुगार अड्ड्याचा एक माणूस असायचा आणि तो खेळायचा. आणि ते खेळत असताना तो काय त्या काळामध्ये जी म्हणताना त्याचं जे कमिशन कट्टी वगैरे काढायचं ते चालायचं. परंतु आज विचार केला तर गावागावामध्ये जुगारापेक्षा ऑनलाईन जुगार तुमच्या हातात प्रत्येकात दिलं आहे आणि त्या जुगार खेळण्यासाठी एक म्हणताना एक वर्ग जात असे गावामध्ये. परंतु आज विचार केला तर म्हणता वया इयत्ता पाचवीच्या पुढचे किंवा खास करून विचार केला तर बारा वर्षाचे, अकरा वर्षाचे मुलांपासून तर पूर्ण सत्तर ऐंशी वर्षाच्या म्हणताना वयस्कर व्यक्तीपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत हे संपूर्ण प्लॅटफॉर्मवरती लोकं उपलब्ध आहेत आणि ते खेळत आहेत. आणि लोकांना फक्त एका रात्रीत मोठं व्हायचं आहे. स्मार्ट वर्क या थेरीचा अर्थ लोकांना एकच कळतो, काम न करता पैसा कसा कमवणे. आणि खास करून हे करत असताना मग ते कसलाही विचार करत नाही. ॲडिक्शन इतकी वाईट गोष्ट आहे की त्यामुळे लोकं अक्षरशः समोरच्याचा म्हणतात ना जीव घेण्यासाठी सुद्धा तयार असतात. त्यामुळे यावरती काहीतरी म्हणताना आपण सर्वांनी एक विचार केला पाहिजे आणि त्यापासून दूर गेलं पाहिजे. विविध प्रकारचे ऑनलाईन rummy जेवढे आहेत या सर्व तर काय, तर यावरती सोल्युशन आपल्याला एकच करावं लागेल, ते म्हणजे विविध प्रकारचे सेलिब्रिटीज आहेत यांनी प्रथमतः अशा प्रकारच्या rummy किंवा ऑनलाईन रमीच्या विविध प्रकारच्या जाहिराती बंद केल्या पाहिजे. आणि त्यामुळे कारण का तुम्ही सर्वजण सेलिब्रिटी असतात, तुमच्या सेलिब्रिटी असल्यामुळे संपूर्ण तुम्हाला प्रेरणा समजतात, तुम्ही खेळतात आम्ही का खेळत नाही. मला एक सांगा, महाराष्ट्रातील भारतातील असा कोणता सेलिब्रिटी आहे का खरं तो ऑनलाईन rummy किंवा rummy सर्कल किंवा कोणत्या विविध प्रकारच्या rummy ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जातो? बिलकुल जात नाही. परंतु आपण संपूर्ण फक्त त्यांना ॲडिक्शन करत असतो, ते जे करतात त्यांनाही फॉलो करत असतो. फॉलो करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज यांना फॉलो करा, छत्रपती संभाजीराजे यांना फॉलो करा, ज्यांनी विविध प्रकारच्या महान गोष्टी दिल्या. महात्मा फुले यांना फॉलो करा, सावित्रीबाई फुले यांना फॉलो करा, माता जिजाऊला फॉलो करा. फॉलोच करायचं असेल तुम्हा सर्वांना तुमचे आपले खरे सेलिब्रिटी तर भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फॉलो करा. फॉलोच करायचं असेल तर संत रविदासांना फॉलो करा. फॉलोच करायचं असेल तर खास करून महान महान जे लोक आहेत ज्यांनी म्हणताना जगण्याचा मंत्र मूलमंत्र दिला, संत कबीरांसारखे माणसं असू द्या किंवा खास करून पेरियार रामास्वामीसारखे माणसं असू द्या, या सर्व लोकांचा चांगला विचार घेऊन आणि खास करून बहुजन हिताय बहुजन सुखाय छत्रपती शाहू महाराज यांचा विचार घेऊन तरुणांनी खास करून वेगळा विचार केला पाहिजे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं होतं का the youth are the pillar of nation. भारतीय भारतीय प्रत्येक देशाचे पिलर्स कोण असेल तर ने नेशनचे तर म्हणताना यूथ असतात, तरुण असतात. तरुणांनी आपल्या जीवनामध्ये कष्ट केले पाहिजे हे स्वामी विवेकानंदांनी त्यावेळेस सांगितलं होतं आणि तो विचार आपण पुढे नेला पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये अक्षरशः विविध प्रकारच्या अशा खेळांवरती बंदी आणून म्हणताना विविध मुलांना शाळेत पाठवलं होतं. तर अशा सर्व महान लोकांचा विचार आपण घेतला पाहिजे आणि आपलं कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी आपण ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मपासून दूर गेलं पाहिजे हीच अपेक्षा करतो. आणि आपण सर्वजण खास करून एक म्हणताना सुसंस्कृत समाजातले व्यक्तिमत्व आहात व्यक्ती आहोत, त्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्या प्लॅटफॉर्मपासून आपला एक सुसंस्कृत समाज घडेल, म्हणजे दूर गेल्यानंतर घडेल. या प्लॅटफॉर्मपासून जे आपण म्हणताना महान लोकांचे विचार घेऊन जाऊया तरच देश काहीतरी घडेल. आणि देश घडवायचा असेल तर खास करून आपण सर्वांनी एक कष्ट, प्रामाणिकपणा आणि खास करून आपल्या देशाप्रती असलेला आदर व्यक्त करायचा असेल तर माझा भारतीय प्रत्येक तरुण हा या सर्व विविध प्रकारच्या गेम्सपासून दूर जाईल. आणि खास करून सेलिब्रिटींनासुद्धा विनंती आहे या व्हिडिओमार्फत आपणसुद्धा म्हणताना देशाचं भविष्य घडवायचं असेल तर खास करून आपण सर्वांनी अशा प्रकारच्या जाहिराती करून न करता विद्यार्थ्यांना करून आपण प्रेरणा देतात न करता नक्कीच विद्यार्थ्यांनासुद्धा प्रेरणा द्याल का यापासून दूर जाल अशी अपेक्षा ठेवतो आणि तरुणांना एवढीच विनंती करतो की आपण ह्या सर्व प्लॅटफॉर्मपासून दूर जाऊन एक आपलं चांगलं जीवन जगावं. धन्यवाद.